एक दिवस तर मी आमदार झाल्यानंतर त्यांनी माझं लेटर पॅड छापलं, ऑफिसचा पत्ता त्यांच्या घरचा टाकला. अरे म्हणले, हे काय प्रकरण आहे? ते म्हणजे मागचे आमदार आमच्याच घरी बसत होते काय? त्याच्याही पुढे जाऊन अपेक्षा अशी का कोऱ्या लेटर पॅडवर मी सह्या करून द्याव्या. आता या निर्बुद्धतेला काय म्हणायचं, माझ्याकडे शब्द नव्हता. मी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजावून सांगितलं, अरे असं करणं हा गुन्हा आहे. मी डेप्युटी डिव्हिजनल कमिशनर होतो, मी राज्याचा साहेब होतो, मंत्रालयात खाजगी सचिव होतो, मी अनेक महामंडळाचा MD होतो, असं नाही करू. पण त्यांना काय ते समजण्याच्या पलीकडचं होतं. शेवटी जे व्हायचं ते झालं. थोड्याच दिवसात आपण स्वतंत्र कार्यालय सुरू केलं आणि आपण आपल्या पद्धतीनं सर्वांचं काम केलं. त्यांचा विरोध त्या गोष्टीला होता की आम्ही सांगू तेवढंच काम करायचं आणि आम्ही सांगू फक्त त्याचंच काम करायचं. किंबहुना जरी तुम्ही आमदारकी असली तरी पूर्वीप्रमाणे तुमची आमदारकी आम्हीच करू, तुम्ही अंगावर चादर घेऊन झोपून राहा. काय मला वाटतं हा अत्यंत अडाणीपणा आहे. त्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला. माझ्यात केवळ धमक असल्यामुळं त्यांच्या सर्व कारस्थानाला बळी न पडता मी माझ्या मायबाप जनतेला जे आश्वासनं दिलेली होती, जे काम करण्याचं त्यांनी माझ्याकडनं स्वप्न पाहिलं होतं, हा शिकलेला आहे, हा अधिकारी आहे, अडाणी माणसापेक्षा 10 वर्ष आपले जे वाया गेले हा काहीतरी करेल, मी त्यांची ती आशा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहील. चांगलं काम झालं.